Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर बघा मग तुमचं सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत बाहीची कटिंग शेअर करणार आहे. बऱ्याचदा बऱ्याच जणांच्या कमेंट्स आहे की म्हणजे मी कटिंग स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये सांगतच असते की कशा पद्धतीने बाही कटिंग करावी, तरीसुद्धा बाही कटिंग करताना बरेचसे प्रॉब्लेम्स येतात. सो तसं होऊ नये त्यासाठी आज मी तुम्हाला तीन इंचाची जर बाही असेल तर ती कशी परफेक्ट कटिंग करायची ते सुद्धा छातीच्या मापानुसार, तर हे सगळं सविस्तर सांगणार आहे. कॅप हाईट किती घ्यायची, कुठे कशा पद्धतीने मार्किंग करायची, पुढच्या मुंड्याचा शेप कसा द्यायचा, बॅक साईडच्या मुंड्याचा शेप कसा द्यायचा, तर हे अतिशय सविस्तर सांगणार आहे. बऱ्याचदा बाही एक तर कमी होते, जास्त होते, सो ह्या सगळ्या प्रॉब्लेम्स येऊ नये यासाठी कुठला स्टेप बाय स्टेप फॉलो करत आणि कुठल्या पद्धतीने आपण बाही कटिंग करावी तर हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याची कटिंग मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला तीन इंच, दोन इंच, अडीच इंच अशी जर बाही असेल तर ती कटिंग कशी करावी तर हे सहजच लक्षात येईल. ठीक आहे, चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर बघा मग बाही कटिंगसाठी हा कपडा घेतलेला आहे. आता आपण एकदम छोटीशी बाही कशी कटिंग करायची तर ते बघणार आहोत. तर बघा सगळ्यात आधी आपल्याला हा जो काही कपडा आहे ना तर हा चार पदरी फोल्ड करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला दोन्ही साईडच्या स्लीव्ज सोबतच कटिंग करायच्या असतात. यासाठी म्हणजे एक बाही कटिंग करण्यासाठी आपल्याला डबल कपडा लागतो, त्यामुळे दोन्ही बाही कटिंग करण्यासाठी आपल्याला चार पदरी कपडा लागणार आहे. तर ह्या पद्धतीने सगळ्यात आधी तो फोल्ड करून घ्यायचा आहे. आता आपण ज्या बाहीची कटिंग करणार आहोत तर ती बाही जी आहे तर ती तीन ते साडेतीन इंचाची आहे. सो सगळ्यात आधी आपल्याला बाही लांबी जी असते ना त्याच्यामध्ये अर्धा इंच मार्जिन एक्स्ट्राचा ॲड करायचं असतं. जर तुम्हाला स्टिचिंग करताना मार्जिन जास्त लागत असेल तर तुम्ही अजून पाव इंच म्हणजे टोटल पाऊण इंच ॲड करायचं. पण त्याआधी ह्या पद्धतीने एक स्ट्रेट लाईन खाली ड्रॉ करून घ्यायची, जेणेकरून त्याच्यावरती आपली बाही येईल आणि बाहीची कटिंग तिरकी किंवा कमी जास्त अशी होणार नाही, कारण बऱ्याचदा कपडा हा तिरका असू शकतो यासाठी. तर बघा आता इथे जी काही बाही आहे ना तर ती आहे साडेतीन इंचाची, त्यामध्ये पाऊण इंच मार्जिन घेणार आहोत आपण, म्हणजेच टोटल सव्वा चारला इथे आपण मार्किंग करून घेतली. तीनची जर असेल तर मग साडेतीन आणि पाव म्हणजे पावणे चारला मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर इथे बाहीची घडी, तर जी काही बाहीची घडी आहे तर ती छातीच्या साईजवर डिपेंड असते. छत्तीस साईजची जर का छाती असेल तर नऊ चौक छत्तीस, तर नऊला आपण मार्किंग केली. त्यानंतर उभं परत सव्वा चारला मार्किंग करायची, म्हणजे जी बाही लांबी असेल त्याला, आणि ह्या पद्धतीने आपला बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा. जर का तुमची छातीची जी साईज आहे तर ती बत्तीस असेल तर आठ चौक बत्तीस, म्हणजे जी छाती असेल त्याचा चौथा भाग घ्यायचा असतो.
तर बघा मग अशा पद्धतीने आपण हा बॉक्स इथे ड्रॉ करून घेतला. त्यानंतर आता आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे. तर इथे जी काही कॅप हाईट आहे तर ती मी अडीच इंचाची घेणार आहे. बेसिकली बऱ्याचसाठी अडीच इंच असते, पण मी बाहीचा चार्ट टाकलेला आहे, त्यामध्ये दीड ते दोन इंचापासून जर बाही असेल चौदा पंधरापर्यंत तर कॅप हाईट कशी घ्यायची ते सांगितलेलं आहे. आता या कस्टमरला खालचा पार्ट कमी हवा आहे, त्यामुळे मी अडीच कॅप हाईट घेतली. या साईजसाठी तुम्ही दोनसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर बघा ह्या पद्धतीने एक एक इंचाचे आपल्याला तीन मार्किंग करून घ्यायचे असतात. एक खाली केली, एक इथून आतमध्ये आणि एक स्टार्टिंगलाच केलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा ह्या पद्धतीने ह्या दोन लाईन आपल्याला ड्रॉ करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर म्हणजे ते दोन पॉईंट जॉईन केले आणि नंतर हे दोन पॉईंट. ठीक आहे, इथपर्यंतच नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल. आता त्यानंतर आपल्याला ही जी काही आपण तिरकी लाईन ड्रॉ केलेली आहे ना, तर त्याचं घ्यायचं असतं निम्म. तर बघा इथून ह्या पद्धतीने टेप ठेवायचा आहे, तर ते येतं आहे साडेसात. तर साडेसातचं निम्म किती होतं तर ते आपल्याला घ्यायचं आहे. बघा साडेतीन आणि साडेतीन सात होतं, पण पुन्हा अर्धा अर्धा म्हणजे अर्धा वरती आहे, म्हणजे किती अर्धाचं निम्म पाव. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला इथे साडेतीन आणि पाव इंच म्हणजेच पावणे चार इंचाला मार्किंग करून घ्यायची. तर पावणे चारला मार्किंग केली. त्यानंतर पावणे चारचं परत निम्म घ्यायचं आहे. त्यासाठी पावणे चारचं निम्म म्हणजे किती होतंय, दोनला एक लाईन कमी एवढं. ठीक आहे, तर मग मी इथे मार्किंग करून घेतली आणि इथे पण ह्या पद्धतीने टेप ठेवून बरोबर दोनला एक लाईन कम कमी तेवढी मार्किंग करून घेतली. त्यानंतर इथून अर्धा इंच वरती मार्किंग करायची आणि इथून अर्धा इंच खाली, म्हणजे जे पुन्हा निम्म्याचे निम्म घेतलेलं असतं ना तिथून. आता जिथे वरती मार्किंग आहे ना तिथून ह्या पद्धतीने कर्व काढायचा आहे बरोबर ह्या सेंटरपर्यंत आणि इथून परत तो कर्व न्यायचा आहे खालून बरोबर इथे मॅच करत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपली ही बाहीची मार्किंग झालेली आहे. आता इथून कटिंगला सुरुवात करायची आहे इथपर्यंत, त्यानंतर इथून स्ट्रेट आणि पुन्हा जी आपली तिरकी सरळ लाईन आहे ना तिथून कट करायचं आहे सेंटरपर्यंत आणि सेंटरपासून परत वरच्या कर्वपासून आपल्याला ही या पद्धतीने कटिंग करायची आहे. त्यानंतर आता खालच्या साईडचं जे काही लाईन ड्रॉ केलेली आहे ना त्यावर कटिंग करायचं. लक्षात राहू द्या, कट करताना आपण आधी स्ट्रेट लाईन केलेली आहे, डायरेक्ट हा कर्व केलेला नाही आहे. तर हा कर्व बघा काय करायचा, आता ही बाही आपल्याला ह्या पद्धतीने सरळ ठेवायची आहे आणि मग हा पुढचा कर्व म्हणजे हा पुढच्या मुंड्याच्या साईडला जास्त खोलगट भाग आपण स्टिच करत असतो तर तो आपल्याला इथे ह्या पद्धतीने कट करायचा आहे. चुकूनही स्टार्टिंगला करू नका, नाही तर मग पुढचा आणि बॅक साईडचा दोन्ही पण कर्व सेम होतात आणि आपली बाही कटिंग चुकू शकते. तर बघा एकदम परफेक्ट अशी आपली इथे ही बाहीची कटिंग झालेली आहे. फिश शेपसुद्धा एकदम प्रॉपर असा आलेला आहे आणि नक्कीच तुमच्या लक्षात आलेला असेल की छातीच्या साईजनुसार बाहीची घडी कशी टाकायची, त्याचबरोबर बाही लांबी किती आहे त्यानुसार मार्जिन वगैरे सगळं किती आणि कसं ॲड करायचं ते. ठीक आहे. सो बघा मग एकदम छोट्या बाहीची आपली इथे परफेक्ट अशी कटिंग झालेली आहे. तर बघा मग नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल की साडेतीन इंच म्हणजे छोटी बाही असेल तर कशा पद्धतीने कटिंग करायची, मार्किंग करायची, हे सगळं मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्ससहित सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने जर का तुम्ही बाही कटिंग केली तर नक्कीच एकदम परफेक्ट अशी तुम्हाला बाही बसेल. ठीक आहे. सो तुम्ही असं करून बघा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि ही जी काही बाही कटिंगची पद्धत आहे ही खूप सोपी आहे. बऱ्याच पद्धती असतात वेगवेगळ्या, पण ही जी पद्धत आहे यामुळे बाही परफेक्ट पण बसते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कटिंग करणं खूपच सोपं वाटतं. सो ह्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. ठीक आहे. चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ओके, चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.